ahmednagar शहरातील टिळक रोड या ठिकाणी आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते मराठा सेवा संघाच्या इमारत कामाचं भूमिपूजन संपन्न झालंय. मराठा सेवा संघाची चळवळ गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक उपक्रम राबवत आहे. युवकांचं संघटन आणि सामाजिक कार्याचा वसा घेतलेली ही चळवळ सुरू असताना या संघटनेच्या इमारत बांधकामाचा भूमिपूजन सोहळा टिळक रोड येथे शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी समाजातील विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले, मराठा सेवा संघाची स्थापना झाल्यापासून संघटनेनं युवकांना मन, मस्तक, मनगट, मणका बळकट करण्यासाठी काम केलं. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून युवकांना नवी प्रेरणा मिळाली. याचबरोबर युवकांना आपल्या पायावर उभे राहण्यासाठी अहमदनगर जिल्हा मराठा सेवा नागरी पतसंस्थेची स्थापना करण्यात आली. अनेक गरजूंना त्यांच्या पायावर उभे करण्याचं काम संस्थेच्या माध्यमातून केलं. आज युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी या वास्तूचा उपयोग होणार आहे. या ठिकाणी अद्ययावत अभ्यासिका, अद्ययावत वाचनालय, मराठा सेवा संघाचे कार्यालय आदीसह इतर सामाजिक उपक्रम राबविण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेश इथापे, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, उपायुक्त श्रीनिवास कुऱ्हे, सेवानिवृत्ती उपअभियंता बी के महाडिक, श्रीकांत निंबाळकर, मनोज पारखे, अशोकराव कराळे, महादेव कोतकर, मराठा पतसंस्था संचालक सतीश इंगळे, द्वारकाधीश राजेभोसले, अतुल लहारे, लक्ष्मण सोनाळे, ज्ञानदेव पांडुळे, अशोक वारकड, विठ्ठलराव लांडगे, सूर्यकांत वारकड, अमोल लहारे, विजय नवले, अच्युत गाडे, सुदाम मडके, नंदकुमार बेरड, यशवंत तोडमल, सतीश दारकुंडे, प्रशांत गायकवाड, ॲडव्होकेट मंगेश सोले, तसेच सुरभी हॉस्पिटलचे डॉक्टर पवार, ओंकार देशमुख, जिजाऊ ब्रिगेडच्या अनिता काळे, स्वाती जाधव आदी उपस्थित होते. मराठा सेवा संघाच्या वतीने अहमदनगर जिल्ह्यात अद्ययावत असे कार्यालय सुरू असून कार्यालय सुरू करून या ठिकाणी युवकांना मार्गदर्शन करण्याबरोबरच महिलांसाठी विविध उपक्रम राबविण्यासाठी काम केलं जाणार आहे. तर समाजातील आजच्या पिढीला शेतीविषयक मार्गदर्शन तसेच विवाह नोंदणीसह युवकांना रोजगार निर्माण करण्यासाठी मार्गदर्शनपर व्याख्यान, एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या युवकांना मार्गदर्शनाचं आयोजन करण्यात येणार असून भविष्यात सर्वांनाच दिशादर्शक अशी ही अद्ययावत इमारत उभी राहणार असल्याचं मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेश इथापे यांनी सांगितलं. मराठा सेवा संघ ही चळवळ गेल्या बत्तीस वर्षापासून समाजसेवेचं काम करतीये. जिल्हाभर मराठा सेवा संघाच्या तीनशे पन्नासच्या वर शाखा असून विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहेत. मराठा समाजाच्या विविध प्रश्नांवर आवाज उठवून त्यांना न्याय देण्याचं काम संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, वीर भगतसिंह परिषदेच्या माध्यमातून केलेलं आहे. तर मराठा आरक्षणाच्या विषयावर मराठ्यांना आरक्षण मिळावं ही मागणी गेल्या अनेक दिवसांपासून लावून धरली आहे. पुढील काळात मराठा सेवा संघाचे स्वतःचे असे अद्ययावत कार्यालय सुरू होत असून यासाठी पुढील पिढीला हे कार्यालय दिशादर्शक ठरणारे असे उभे राहणार असल्याचं मत राष्ट्रीय महामार्गाचे इंजिनियर तारडे यांनी व्यक्त केलं.
वाचनालय अशा विविध सामाजिक उपक्रमाच्या कार्यालयाचा भूमिपूजन समारंभ आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. आताच मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य इतापे साहेब यांनी आपल्याला प्रास्ताविकामध्ये मार्गदर्शन सर्वांना केलं आहे आणि ह्या मागची भूमिका ही देखील आपल्यासमोर सर्वांसमोर मांडलेली आहे. पण हे मांडत असताना त्यांनी या सगळ्या वास्तू मिळवण्यापासून या निधी मिळवण्यापर्यंत हा एक प्रवास थोडक्यामध्ये आपल्यासमोर सर्वांसमोर मांडलेला आहे. हा प्रवास शब्दाने ऐकत असताना फार थोडा वाटतो, पण याच्याकरता फार परिश्रम हे एखाद्या कामाकरता घ्यावं लागतं. आणि म्हणून सातत्याने कुठलंही काम आपण जर पाहिलं तर अगदी रातोरात काही उभा राहत नाही, कुठलीही गोष्ट रातोरात उभा राहत नाही, याला सातत्य आणि परिश्रम घ्यावं लागतं. म्हणून आज खरं तर एक अधिकारी म्हणून देखील अगदी नगरपालिकेच्या कालखंडापासून आज महानगरपालिकेपर्यंत काम करत असताना इतापे साहेबांचं खरं तर काम हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. म्हणजे त्या दिवशीच आमची निंबाळकर साहेब असतील, पारखे साहेब असतील, आमची चर्चा झाली की तारडे साहेब म्हणजे तुमच्या नॅशनल हायवेपेक्षाही आमचा मागच्या काही काळामध्ये हा दर्जा सुधारला. आणि त्या दिवशी ते आमची चर्चा झाली असताना त्यांनी सांगितलं की इतापे साहेबांनी जी म्हणजे ज्याला म्हणू आपण एक स्ट्रिक्टनेस आणलं ज्या कामामध्ये, म्हणजे ज्याला समजत नव्हतं काय काम करायचं ते सुद्धा आता चांगले दर्जेदार ठेकेदार हे आता तयार झालेले महानगरपालिकेमध्ये आपल्याला त्यादिवशी चर्चेमध्ये आमचं खरं तर ही चर्चा झाली. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून ते तर काम झालंच, पण त्याच्याबरोबर ही जबाबदारी असताना देखील की कुठंतरी आपल्याला एक चांगल्या प्रकारची आज संधी मिळाली आणि संधीचा फायदा हा आपल्याला कुठेतरी लोकांना झाला पाहिजे ह्या भावनेतून त्यांनी खरं तर पुढाकार त्यांच्या कार्यकाळामध्ये घेतला आणि त्याच्या माध्यमातून एवढी मोठी जागा मिळाली. ही जागा तसं पाहायला गेलं तर आज फार करोडो मोलाची जागा आहे, ही करोडो किमतीची जागा आहे, पण ती आज कुठेतरी सेवा संघाला मिळाल्यामुळे त्यांना एक चांगल्या प्रकारचे यश आलं. त्याच्यामध्ये खरं तर त्यांचं हे सातत्य होतं आणि त्या सातत्यामुळेच आज एवढी मोठी जागा ही आज कुठेतरी सेवा संघाला मिळाली आहे. आणि त्याच्या माध्यमातून एक पहिला टप्पा याला आज आपण जे त्याला सत्तावीस लाखाचे जे त्यांनी सांगितलं तो खरं तर हा फक्त पहिला टप्पा आहे, फेज वन त्याला आपण म्हणू की याच्या माध्यमातून हे पहिलं पाऊल पडलेलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये याला चांगल्या प्रकारे आता ते एक चांगलं स्वरूप आणतील. या जागेचा विनियोग हा समाज उपयोगी होणार आहे. जसं त्यांनी सांगितलं म्हणजे मन मस्तक आणि मनगट हे सगळ्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलं की ते आपल्या सगळ्यांचं म्हणजे एक व्यवस्थित त्याचा उपयोग कशा करता करायचा, समाज हिताकरता करायचा. कारण ह्या जर गोष्टी जर सगळ्यांमध्ये जर व्यवस्थित झाल्या तर ती समाज व्यवस्था नीट एक चांगल्या पद्धतीने चालते आणि पुढं कुठल्याही गोष्टी गोष्टीची अडचण हे आपल्या समाजामध्ये येत नाही. म्हणून हा एक वेगळा खरं तर ध्यास त्यांनी आज समाजामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्याच माध्यमातून आज एवढं मोठं आज खरं तर कार्य उभं राहत आहे. त्याचं पहिलं पाऊल त्यांनी आज टाकलं आहे. तर आपल्या सर्वांच्या वतीनं खरं तर त्यांचा मनपूर्वक मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण की आज त्यांनी पहिलं पाऊल टाकलं हे समाजाच्या हिताकरता आहे आणि समाजाला पुढच्या काळामध्ये या सगळ्या कामांमधून खरं तर चांगली दिशा मिळणार आहे आणि दिशा देणारा व्यक्ती महत्त्वाचा असतो. हे त्यांचे सगळं परिश्रमाचं आज खरं तर आज आपल्याला फलित या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि याच्या मागचे प्रयत्न हे त्या एकट्या व्यक्तीने केले, त्याच्यामध्ये बाकीचे तुम्ही एक मनोधैर्य वाढवणारे लोक असतातच, पण त्याच्यामध्ये कष्ट हे त्यांनी एकट्याने केलेत आणि त्याच्यामध्ये आज खरं तर त्यांच्या प्रयत्नांना यश येऊन पुढच्या काळामध्ये मला खात्री आहे की निश्चित एक भव्य दिव्य एक वास्तू असेल, भव्य दिव्य संकल्पना असतील, भव्य दिव्य लोकांचं भविष्य असेल, हे या जागेमधून निर्माण होईल आणि त्याची एक चांगली सकारात्मक ऊर्जा घेऊन या ठिकाणून अनेक लोक बाहेर पडतील अशी देखील खात्री आणि अपेक्षा या निमित्तानं खरं तर मी व्यक्त करतो. इतापे साहेबांना त्यांच्या कार्याला मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आज जरी आपला हा पहिला टप्पा असला तरी पुढचे टप्पे जे वाढत जातील तर त्याच्यामध्ये तुम्ही निधीची चिंता करू नका. आपण राज्य सरकारकडून राज्य सरकारच्या तिजोरीतला इथपर्यंत पैसा आणण्याची जबाबदारी आमची असेल, तुम्ही त्याच्यामध्ये कुठेही म्हणजे काही काळजी करू नका. तुम्ही फक्त आता प्लॅन तयार करा आणि दिशा ठरवा, ते निधी आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू. एवढी ग्वाही तुम्हाला आज आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आता त्या दिवशी आम्ही आपल्या चौथ्या शिवाजी महाराजांच्या स्मारकाकरता खरं तर पहिली सुरुवात यशवंतजींनी केली, बऱ्याच लोकांनी त्याला विरोध केला, आजही करतात, पण ते कधी डायव्हर्ट झाले नाही. लोक आपण असतो इतापे साहेब, आपण एखाद्या कामाला सुरुवात केली की आपल्यामध्ये बरेच लोक असे असतात की आपल्यामध्ये सामील होतात आणि डायव्हर्ट करायचा प्रयत्न करतात. बरं सामील आपल्या आपल्याला वाटतं नाही, नाही बरोबर सांगतो, आपल्यातला माणूस आपल्याला चुकीचा सल्ला देणार नाही, पण ती लोक डायव्हर्ट करायला असतात. आज आपण पाहतो काही काही आंदोलनं की आपण पाहतो की चांगल्या दिशेने चालले असले काही लोक येतात आपल्यामध्ये आणि ते डायव्हर्ट करून टाकतात. आपल्याला वाटतं ना चांगला आहे तो, तो सांगेल तसं, आणि तो तिकडे काय करतो हे आपल्याला सगळं म्हणजे उधळून लावल्यावर समजतं की हा तिसराच काहीतरी कार्यक्रम झालेला आहे. आणि असे उदाहरण हे आपल्याकडं नाही तर देशामध्ये काही काही लोकांनी तर त्या आंदोलनावरती म्हणजे राज्य काबीज केले, त्या राज्यामध्ये त्यांनी प्रमुख पद मिळवले. आता आपल्याला काय कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण त्यांचा अजेंडा तो होता, म्हणून त्याच्यामधून त्यांनी लोकांनी हे केलं. त्यामुळे इतापे साहेबांनी कधी डायव्हर्ट झाले नाहीत. जसं यशवंतजी तुम्ही आता डायव्हर्ट झाले नाही, तुम्हाला आता पुढे लोक येतील डायव्हर्ट करायला, डायव्हर्ट होऊ नका. कारण की आपण कधी काय होतं, तरुण माणसं असतात आणि तरुण असला की तरुण पहिला व्हायबल होतो. आता आम्ही पाहतो सोशल मीडियाच्या माध्यमातून तरुण तारडे साहेब सकाळी एकाला लाईक असते, दुपारी एकदा असती, संध्याकाळची एकाला असती आणि रात्री तर लेट नाईटमध्ये त्याच्या तिसऱ्याच लाईक चालू होत्या. त्यामुळे त्याच्यावरती न थांबता, त्याच्यामध्ये न जाता, त्याच्या प्रवाहामध्ये न वाहून जाता, प्रवाहाच्यामध्ये वाहून जाणारे लोक आम्ही भरपूर पाहिले, पण तो प्रवाह फार काही टिकत नाही. तो एका ठिकाणी वाहून जातो, तो थांबतो आणि नंतर तो विषय संपून जातो, तो पुन्हा आपल्याला ऐकायला मिळत नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये न राहता आपण वास्तविक जीवनात जगलं पाहिजे आणि वास्तविकतेवर काम केलं पाहिजे. जे दीर्घकाळ भविष्यात जसं शिवाजी महाराजांनी आपल्याला मा जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवलं आणि शिवाजी महाराजांनी maharashtra घडवला, म्हणून तो घडवला तर आज आपण शेकडो वर्ष झाले तरी आज आपल्याला आपण त्या दिशेनं चाललेलो आहोत. म्हणजे ती दिशा ही दीर्घकाळ चालणारी दिशाच अवलंबली पाहिजे. आणि म्हणून यशवंतजी तुम्ही देखील ते मनामध्ये निश्चय करा आणि त्या दिशेनं आपण खरं तर वाटचाल करा. माणसं येत राहतात, आपल्याला डायव्हर्ट करत राहतात, त्यामुळे डायव्हर्ट न होता, त्यामुळं इथापे साहेब देखील कधी त्याच्यापासून बाजूला गेले नाहीत आणि त्या पद्धतीने ते काम करत राहिले. आणि म्हणून आज ते सेवा संघाचं काम या जिल्ह्यामध्ये आज तो एक झेंडा घेऊन ते निश्चित रूपानं आपलं काम, आपली भावना, आपला विचार प्रामाणिकपणे समाजासमोर मांडतात आणि काम करत राहतात. त्यामुळं आरोप प्रत्यारोप एकदा माणूस पुढं सुरू झाला की आरोप सुरू होतात. आज आपण पाहतो की maharashtra मध्ये देखील आता आरोपाचं तर काही राहिलंच नाही, म्हणजे कुठला आरोप एखाद्यावर व्हायचा राहिला असं राहिलंच नाही, सगळ्या प्रकारचे आरोप सगळ्यांवर झालेले आहेत. आणि राजकारणामध्ये काही लोक असतात की ते आरोपामध्ये की ते काय करतात, खाजगी स्तरावरती जाऊन की कुठेतरी एखाद्या माणसाला भेटायचं आणि त्याला नवीन नवीन स्टोऱ्या तयार करायच्या असे लोक करत असतात. त्यामुळे तुम्हाला देखील तो अनुभव भविष्यामध्ये येईल. त्यामुळे तशामध्ये न जाता, पुढे त्याच्यामध्ये न भरकटता, आपल्याला भरकटण्याकरता लोक तसे आरोप करत असतात. त्यामुळे आपण कुठेही कोणाच्या आरोपामध्ये भरकट न भरकटता आपण काम करत राहणं, जे काम करतो आपण त्याचं फलित हे आपल्या भविष्यामध्ये इथापे साहेबांसारखं मिळणार, याच्यामध्ये आपण खात्री बाळगण्याकरता आपण काम करावं हीच अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो. इथापे साहेबांनी एक चांगला पुढाकार घेतलाय, निश्चित आपण सर्वजण त्यांच्याबरोबर इथून पुढच्या काळामध्ये देखील काम करत राहणार आहोत. त्यांनी अशाच पद्धतीने काम करत राहावं ही अपेक्षा निमित्तानं व्यक्त करतो.
हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, राज्यात सगळ्यात मोठा जिल्हा आहे आणि समाजाचं आपली इथे वास्तू नाही, कुठंही ऑफिस नाही किंवा चांगली जागा नाही. यासाठी आम्ही प्रयत्न करत असताना विधान परिषद सदस्य आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आमदार अरुण काका जगताप यांच्याशी अशीच चर्चा करत होतो की म्हटलं काका शहरात असं काम आहे. मला ते म्हटले तुम्ही समाजाचं काम करता. चर्चा करत असताना आदरणीय काकांनीच ही जागा सुचवली आणि येथील रहिवाशांना का काकांनी बोलून घेतलं, कारण कोणतीही जागा देताना तेथील रहिवाशांची संमती आवश्यक असते. त्या स तीन चार लोकांना काकांनी बोलून घेतलं, म्हणले असं असं आहे. काकांचा शब्द कुणी खाली पडू देत नाहीत. त्यांनी लगेच तयारी दर्शवली, सर्वांच्या संमती घेतल्या, कार्यालयात आम्ही प्रस्ताव दिला आणि त्या प्रस्तावाचा पाठपुरावा आम्ही आमचे अतिरिक्त आयुक्त पठारे साहेब, शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांनीही पाठपुरावा करून ती जागा प्रथमतः आपणास मिळवून दिली. ही जागा मिळाल्यानंतर या ठिकाणी इमारत बांधायची, वास्तू करायची, ऑफिस करायचं, लायब्ररी करायची, त्यासाठी निधीची आवश्यकता होती. महापालिकेत काही पैसा नाही आहे, महापालिकेत कामं जास्त पैसा कमी, या अडीअडचणींना तोंड देत मार्ग काढत आमदार साहेब हे संपूर्ण शहराचं प्रतिनिधित्व करत असताना त्यांना सर्व समाज घटक, सर्व कार्यकर्ते, सर्व जनता, नागरिकांना समान न्याय द्यायचा असतो. तिथेही तीच परिस्थिती की आमदार निधी कमी असतो, तीन चार कोटी आमदार निधी मागणी असते चाळीस पन्नास कोटीची, त्यांनाही तो बॅलन्स ठेवावा लागतो, कोणाला नाराज करता येत नाही. परंतु त्यांच्या मनातही एक नेहमी भावना असते. अनेक वेळा बोलताना खाजगी ते आम्हाला बोलतात, कारण त्यांना राजकारण करायचं असतं, समाजकारण करायचं असतं, त्यांना कोणालाही दुखून चालत नाही किंवा मी मराठा समाजाचा आमदार आहे, मनातून खूप तळमळ आहे, खाजगीत बोलतात, परंतु ओपनली ते बोलू शकत नाहीत, ते आपणही समजून घेतलं पाहिजे. काही गोष्टी मनातल्या आणि इशाऱ्याने आपण समजल्या पाहिजेत. तर त्यांनी आम्ही इस्टिमेट केलं, रक्कमही सत्तावीस अठ्ठावीस लाख होती, परंतु सगळी नाराजी दूर ठेवून आमदार साहेबांनी एका मिनिटात सहमती दर्शवली आणि ते सत्तावीस लाख रुपयाचा निधी आपल्या या कामासाठी दिला. त्याबद्दल प्रथमतः आपण आदरणीय आमदार काका आणि आदरणीय आमदार संग्राम भैया जगताप यांचं मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड आणि आमच्या सर्व कक्षांच्या वतीने, मराठा नागरी पतसंस्थेच्या वतीने आणि सर्व समाज बांधवांच्या भगिनींच्या वतीने प्रथमतः मी आभार व्यक्त करतो. मध्ये तीन चार वेळा आमच्या आमदार साहेबांशी चर्चा झाली, अधिवेशन सुरू होतं, गडबड होती, तरीही ते मला म्हटले, मी म्हटलं आमदार साहेब तुमचा वेळ द्या. त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला पटरे साहेब, ते म्हणले तुम्ही ठरवा ती वेळ, माझ्या वेळेचं काय नाही. म्हटलं साहेब तसं नाही, तुम्ही गडबडीत असता, अधिवेशन चालू नाही, म्हटले ठरवा. मागच्या आठवड्यातच मला म्हटले पुढच्या शनिवारी चालेल. मी रात्री फोन केला, आमदार साहेब नागपूरमध्ये होते, तरी ते म्हटले मला रात्री उशीर होईल पण मी उद्या येतो. म्हटलं वेळ सांगा, तरी त्यांनी तेच तुम्ही वेळ ठरवा, तुमच्या वेळेला मी येईल. ही समाजाप्रती असलेली भावना आणि तळमळ ही आमदार साहेबांच्या कृतीतून आणि वक्तव्यातून नेहमी जाणवलेली आहे. तरी या कार्यक्रमासाठी एवढ्या धावपळीत ते इथे आज आलेत. भूमिपूजन सर्व मान्यवरांच्या हस्तीने, आपल्या भगिनींच्या हस्ते उद्घाटन झालं, शुभारंभ आपण ह्या कार्यक्रमाचं भूमिपूजन केलंय. आमदार साहेब, इथं आम्ही एक चांगली छोटीशी बिल्डिंग बांधतो, आपल्या समाजातील मुला मुलींना इथं लायब्ररी, शिक्षणाची सुविधा. आमचा सेवा संघाचा मूळ हेतू हा आहे की समाजाच्या मुला मुलींचं मन, मनगट आणि मस्तक आम्हाला हे बळकट करायचं आणि त्या दृष्टीने आम्ही वाटचाल करतोय. ती वाटचाल करताना आम्हाला नेहमी तुमची साथ आत्तापर्यंत लाख मोलाची मिळालेली आहे आणि ती इथून पुढे मिळणार आहे याची आम्हाला खात्री आहे. आता ह्या निधीतून आम्ही हे ऑफिस करू, त्याच्यानंतर आपल्याला बाकीच्याही गोष्टी कराव्या लागणार आहेत, त्यासाठी आपली आम्हाला नेहमी मदत लागणार आहे, ती करताल अशी आम्हाला खात्री आहे. पुनश्च एकदा मी आपले सर्वांचे आभार व्यक्त
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.